नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
घाटातील रस्त्यांची तसेच काही धोकादायक कठडे बांधण्याचं काम सुरू असल्यानं गेले काही महिने तिलारी घाटातून मोठ्या अवजड वाहनांची वाहतूक बंद करण्यात आली होती. पण काम होऊन सुद्धा तसेच सार्वजनिक बांधकाम विभागाने बस सेवा सुरू करण्यासंदर्भात पत्र देऊन सुद्धा एस टी प्रशासनाकडून तिलारी घाटातून एस टी सेवा सुरू करण्याच्या हालचाली दिसत नव्हत्या. त्यामुळे प्रवासी वर्गातून नाराजी व्यक्त होती. या संदर्भात चंदगड विधानसभेचे आमदार शिवाजीराव पाटील यांनी या संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या बरोबर चर्चा करून त्यांचा पाठपुरावा केला. आमदार पाटील यांचे विश्वासू सहकारी भाजपा सेवा उद्योग महाराष्ट्र राज्य पदाधिकारी लक्ष्मण गावडे यांनी सुद्धा आमदार पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली यासंबंधी पाठपुरावा केला. रस्त्याचं काम पूर्ण होऊन अखेरीस प्रवाशांसाठी एसटी धावू लागली आहे. त्यामुळे तिलारी मार्गे कोकणातून पणजीकडे जाणाऱ्या प्रवाशांनी अखेरीस सुटकेचा श्वास सोडला. बुधवारी सर्व बसेस पणजीकडे तिलारी मार्गे धावू लागल्या. त्यावेळी आमदार शिवाजीराव पाटील यांचे विश्वासू लक्ष्मण गावडे यांच्या हस्ते एसटीचं पूजन करण्यात आलं. चालक, वाहक व प्रवाशांना शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी अंकुश गवस, अंकुश गावडे, योगिनी दळवी, विठ्ठल गावडे, प्रवीण गवस, दत्ताराम देसाई, अर्जुन गावडे, शंकर गावडे, नागोजी दळवी, के पी गावडे, तुळशीदास नाईक व ग्रामस्थ उपस्थित होते.